चला, चप्पल नको घालू.
तर मग आता आम्ही लोक चाललोय बाप्पाला आणायला. तर आगमन आता करणार आहेत आम्ही. कारण बाप्पाचं आगमन करायचं आहे आपल्याला आणि डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता आपण चाललो बाप्पाला आणायला. तर मी नेक्स्ट एक व्हिडिओ बनवेल की त्याच्यामध्ये मी सांगेल की आम्ही हा पंचवीसावा वर्ष आमचं हे कसं झालं ते आणि आम्ही गणपती का बसवला, ती सगळी माहिती मी तुम्हाला पुढच्या एका व्हिडिओमध्ये सांगेल. तर त्यासाठी आमचे व्हिडिओ पाहत राहा. तर लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं गाडी तिथं वरती चढलेली, पण या व्हिडिओमध्ये तसं नाही आहे, कारण यावेळी आमचा ड्रायव्हर चेंज आहे. तर ही त्याची मम्मी आहे, ही आता आमच्यासोबत येणार आहे गणपती बाप्पा स- हे आणायला. आणि आमचा आदू मामा आहे, म्हणजे मा- अं, बारका मामा माझा, तो आत्ताच आलाय जस्ट पुण्यावरून, जॉबवरून आला. <laughs> तो आता स्कूटीवर जाणार आहे. <laughs> तर आता आमचे छोटे मालक चालले तर बाप्पाला आणायला.
छोटे देशमुख.
छोटे देशमुख.
हॅलो.
मागेच ठेवावं लागेल मग तसंच.
हं.
जाऊ दे मग वापस.
आपल्या पूजेच्या थाळीचा नाही फोटो काढलास तू. माग बसून <laughs> मामा बसला होता माग.
गाडीत बसायचं.
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया.
गणपती बाप्पा
या पाऊस जोरात आला.
हे थांबू जरा वेळ सांगतो.
थांबूया.
हे थांबूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मगाशी जसं ठरवलेलं तसं आम्ही परत बूटच ओपन करतोय. तर बूट ओपन करताना आता
गणपती बाप्पा
मोरया.
तू मागे चल दादा पुढे मागे मागे चल तसंच.
हे इकडे का दरवाजा? हा या या सर सर इकडे थोडा इकडे सरक.
ओवाळायचं आहे ना आता.
हा, बस बस बस.
बाप्पा आले, बाप्पा आले, बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. जाम झाले सगळे.
थोडा वेळ कळ हो, झालं झालं झालं.
मयुरी लवकर कर.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
चल तिरका तिरका ये आतमध्ये. चल ठीक आहे.
मामा तुम्ही या समोरून.
जय बाप्पा गणपती बाप्पा आली आपली.
पप्पा जा पुढे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया.
फोटो काढले.
निरंतरं गृहाण परमंगलम कृपया परमेश्वर ओम अपवित्रो वा सर्वांगस्थो पवित्रपुराय स्फुटपुंडरीकाक्षं सपायं बेतरं शुद्धि शुद्धीकरणात् शुद्धीकरणं समर्पयामि. हेम पुदन्तु मा देवजना पुदन्तु मनसादया पुदन्तु विश्वभूतानि.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
बघा आधी मागं. एक मिनिट. जीवन काढू.
हा हा तेव्हा समजेल चेहरा समोर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती बाप्पा
मोरया. मोरया.
आता बघा समोरून.
मोरया.
समोरून बघा असं बरोबर.
समोरून बघा, समोर आहे ना?
बरोबर आहे ना?
बरोबर.
हे थो- थोडीशी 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 इकडे लागेल. हा?
हा थोडीशी.
त्यासाठी गणपती बाप्पाला पार्थिव महागणपतीला हात जोडायचे, नमस्कार करून टाकायचे. ओम पार्थिव महागणपती देवताभ्यो नमः नमः. ब्रह्मानंदम तम यदायु. ओम स्वस्ति न इंद्रो रुद्रश्रवाः स्वस्ति न पूषा.
मोरया.
मंगल मूर्ती गणपती गजानन महाराज की
मोरया. जय.
ओम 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 शिव. थोडं थोडं स्पर्श करत राहायचं, ठीक आहे. बरोबर. ओम पार्थिव महागणपती देवताभ्यो नमो नमः. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु, अस्य प्राणा शरन्तु च, अस्य देवत्वमर्चाये.